पाटण तालुक्यात निकृष्ट कामाबद्दल ठाकरे गटाकडून आज पाटण येथे हर्षद कदम यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा प्रतिमोर्चा काढला. यामुळे मात्र पाटणमध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले. ऐनवेळी दोन्ही गट आमने सामने आल्याने पोलिसांची धावपळ झाली. आम्ही पंधरा दिवसापूर्वी प्रशासनाला निवेदन देऊन सत्तावीस तारखेला आम्ही मोर्चा काढणार असल्याचं निवेदन दिलं होतं. परंतु पालकमंत्री शंभूराजे देसाई यांनी दबाव आणून आज हा मोर्चा उधळून लावण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख हर्षद कदम यांनी केला आहे. पालकमंत्र्यांच्या काही लोकांच्याकडून मागच्या बाजूने मोर्चावर चालून येण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप सुद्धा हर्षद कदम यांनी केला. या सर्वाचा मी जाहीर निषेध करत असून यापुढे अशा घटना आम्ही सहन करणार नाही, असा सुद्धा इशारा त्यांनी पालकमंत्र्यांना दिला आहे. कराड पाटण तालुक्याने बरेच मंत्री पाहिले, परंतु असं दबावाचं राजकारण आजपर्यंत आम्ही पाहिलं नव्हतं. पालकमंत्र्यांचा जाहीर निषेध करून आमचा मोर्चा इथेच संपत असल्याचा हर्षद कदम यांनी सांगितलं.
सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सर्व पदाधिकारी आणि शिवसैनिकांना नम्र विनंती, आपण कृपया लवकरात लवकर या ठिकाणी गाड्या पार्किंग करून यायचं इथं.
मोर्चा दाबवायचं काम केलंय त्यांनी चांगलं.
रस्त्यावरती शिवसैनिकांनी कृपया जाऊ नका, आतमध्ये या. गाड्या जाऊ द्या, गाड्या कोणाही ट्रॅफिक होणार नाही, ते सर्वांनी लक्षात घ्या.
जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 शिवाजी. बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की.
कर चालू.
पन्नास खोके एकदम ओके.
एक मिनिट.
आम्ही पंधरा दिवसापूर्वी प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला आणि महसूल प्रशासनाला पत्रकार परिषद घेतल्यानंतर आम्ही निवेदन दिलं होतं की सत्तावीस तारखेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आम्ही मोर्चा काढतोय. पाटण तालुक्यामध्ये जी निकृष्ट कामं झाली त्या संदर्भातलं आमचं पुराव्यासहित तहसीलदारांना निवेदन असणार आहे की आमची कामं निकृष्ट झालेली याची संबंधित चौकशी व्हावी. त्या त्यापासनं दबावाचं वाता वातावरण तयार करून दबाव आणत आणत आज हा मोर्चा मोडण्याचं काम प्रयत्न केला गेला.
विरोधी पक्षाकडून पालकमंत्र्यांच्या काही लोकांकडनं मोर्चावरती चालून येण्याचा मागच्या बाजूनं मागच्या बाजूनं चालून येण्याचा प्रयत्न केला गेला आणि मोर्चा उधळून लावण्याचा प्रयत्न, गाड्या अडवल्या गेल्या, लोकांना येऊन दिलं गेलं नाही. हे काही दबावाचं राजकारण आमच्यावरती करण्याचा प्रयत्न चाललाय, त्याला शिवसेना म्हणून आम्ही जाहीर निषेध करतो आणि इथून पुढच्या काळात असल्या दबावाला आम्ही भीक घालणार नाही. तुम्हाला जर भीती नाहीये, तुम्ही जर पालकमंत्री आहात, पालकमंत्री तुम्ही असल्या तर तुम्हाला प्रश्न विचारायचे कुणाला विचारायचे? आमचा अधिकार नाही का तो? तुम्ही उत्तर द्या ना. चुकीचं असेल तर जाहीर माफी मागणार. आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेंचा शिवसैनिक आहे मी, जाहीर माफी मागणार. पण जर खरं असेल तर तुम्ही तुम्ही मान्य करणार का? एवढे साधे सोपे जर आमचे प्रश्न असतील आणि तुम्ही जर उत्तर देणार नसाल तर काय करायचं? हा मोर्चा एक सरळ साध्या पद्धतीने पोलीस प्रशासनाच्या सहकार्याने आम्ही सरळ पद्धतीने निघालो होतो. मागणं हो हल्ला करत आमचे फलक काढून घेण्याचा प्रयत्न केला गेला, माईक वगैरे माईकचा माईक ओढून घेण्याचा प्रयत्न केला गेला. तुम्ही काय दाखवायचा प्रयत्न करताय? उद्या ज्या दिवशी आचारसंहिता लागेल तेवढी सगळे आपण समान असणार. जनतेच्या न्यायालयात ही निवडणूक जाणार, ते जनता सगळी बघत असते, एवढं लक्षात ठेवा. वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अधिकार दिलाय संविधानाच्या माध्यमातून आम्हाला तुम्हाला प्रश्न विचारायचा, सत्ताधारी विरोधी विरोधी पक्ष असण्याचा. वारं बदलत असतं, पारडं बदलत असतं. तालुक्यामध्ये लोकनेत्यांपासून ते वंद आदरणीय श्रीनिवास पाटील साहेबांपर्यंत गृहमंत्री बघितले गेले, राज्यपाल बघितले गेले, पृथ्वीराज बाबांच्या माध्यमातून पालकमंत्री बघितले गेले, विक्रमसिंह पाटणकर दादांच्या माध्यमातून सुद्धा कॅबिनेट मंत्री बघितले गेले. पण कुणी कुणी कुणावरती दबावाचा आणि इतक्या खालच्या दराचं राजकारण कधी केलं नाही. पण तुम्ही जर ते करण्याचा प्रयत्न करणार असाल तर आम्ही त्याला भीक घालणार नाही, हे जाहीर आम्ही या पद्धतीने सांगतो. आणि आम्हाला आम्हाला आता आमचा मोर्चा कुठेही पुढे आमची लोक आता आली की आम्ही इथंच दोन शब्द बोलून आमचा मोर्चा इथंच आम्ही विस्कळीत करणार आहोत. आम्हाला कुठेही आमचा पुढे मोर्चा न्यायचा नाही. आमची जर माणसं थांबवून आम्हाला जर कमीपणा आणण्याचा प्रयत्न प्रशासनाच्या माध्यमातून झाला असेल तर आम्ही त्याचा सुद्धा निषेध करतो आणि पालकमंत्र्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो या माध्यमातून.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.